लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या पूर्वीच्या सोलापूर शहर मध्य मतदारसंघाकडे आतापासूनच सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. ही जागा जिंकण्यासाठी महायुतीने आतापासूनच जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. काँग्रेसमधून जवळपास वीस जण आमदारकीसाठी इच्छुक असताना माकपचे नेते नरसय्या आडम यांनी ही जागा स्वतःसाठी मागितली आहे. त्याचवेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या इच्छुकांनी परस्पर दावेदारी असताना मुस्लिम आणि मोची समाजातूनही प्रतिनिधित्व मिळण्यासाठी जोरदार प्रयत्न होत असल्यामुळे ही जागा राखताना काँग्रेसची डोकेदुखी वाढली आहे. दुसरीकडे भाजपचा मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटानेही या जागेवर दावा करून त्या अनुषंगाने हालचाली वाढविल्यामुळे भाजपलाही जागा सोडवून घेताना आटापिटा करावा लागणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हींकडून या जागेवर परस्पर विरोधी दावे प्रतिदावे होत आहेत. इकडे महाविकास आघाडीमध्ये माकपचे नेते माजी आमदार नरसय्या आडम यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला समर्थन दिल्याच्या मोबदल्यात शहर मध्य विधानसभेच्या जागेवर हक्क सांगून प्रत्यक्ष निवडणूक प्रचारही सुरू केला आहे. तर दुसरीकडे मुस्लिम समाजातून उमेदवारीसाठी काँग्रेसवर दबाव वाढला आहे. मोची समाजानेही तशाच पद्धतीने दबाव आणला आहे. जोडीला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची काही वजनदार मंडळी उमेदवारीसाठी घोड्यावर बसली आहेत. काँग्रेसने मुस्लिम उमेदवार उभा केल्यास त्याविरोधात महायुतीला धार्मिक ध्रुवीकरणाचा आधार घेऊन ही जागा काँग्रेसच्या ताब्यातून हिसकावून घेणे सुलभ जाणार असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. मात्र हे सगळं पाहता येणाऱ्या विधानसभेत जनता नेमकी कोणाला कल देते हे मतदानानंतरच कळणार आहे.